मित्रांनो, आज जरा मी स्पष्टच बोलणार आहे, जरा नाही तर भरपूर स्पष्ट बोलणार आहे. आज एक तुमच्यासमोर जो उभा आहे ना, तो एक शिवसैनिक आहे, पण तो शिवसैनिक छत्रपती शिवाजी महाराजांचा सैनिक आहे, तो मावळा आहे. मित्रांनो, हे समजून घेण्यासाठी आपण थोडं पुढे जाऊया, मागे जाऊया, पुढे नको मागे जाऊया. आणि तत्पूर्वी एक गोष्ट लक्षात आणून देतोय, बस झालं आता, खूप झालं. मराठी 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 माणूस, मराठी भाषा, खूप झालं. आणि आजही मी शिवसैनिक आहे, तो सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा. आता बाळासाहेब किती योग्य होते ते तुम्ही ठरवा, बाळासाहेबांनी काय केलं नक्की हे तुम्ही ठरवा. स्पष्टच बोललो, जरा स्पष्टच बोललो. Vastvavar Bolu Kahitari या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. मित्रांनो, मी जे काय स्पष्टता तुमच्यासमोर ठेवली आहे त्या स्पष्टतेवरती विचार करा आणि आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. लक्षात आलं का? लाईक करा, नको करू, पण आपले विचार कमेंट बॉक्समध्ये घाला आणि तुम्हाला काय वाटते ते सांगा, म्हणजे आपलं चर्चा पूर्ण होईल. नमस्कार मित्रांनो, Vastvavar Bolu Kahitari या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी किर्लोस्कर. मित्रांनो, आज जरा मी स्पष्टच बोलणार आहे, जरा नाही तर भरपूर स्पष्ट बोलणार आहे. आज एक तुमच्यासमोर जो उभा आहे ना, तो एक शिवसैनिक आहे, पण तो शिवसैनिक छत्रपती शिवाजी महाराजांचा सैनिक आहे, तो मावळा आहे. मित्रांनो, हे समजून घेण्यासाठी आपण थोडं पुढे जाऊया, मागे जाऊया, पुढे नको मागे जाऊया. आणि तत्पूर्वी एक गोष्ट लक्षात आणून देतोय, बस झालं आता, खूप झालं. मराठी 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 माणूस, मराठी भाषा, खूप झालं, खूप झालं. मराठी माणसाच्या नावाने तोंडाला पानं पुसणं, खूप ऐकून घेतलं, खूप समजलं, खूप दिशाभूल झाली, खूप संभ्रम निर्माण झाला, खूप झालं. आता मी जागृत झालो आहे. हा जो मराठी भाषावरती वाद निर्माण केला गेला आहे त्याच्यावरून अगदी स्पष्ट झालं आहे, यांचे आता मुखवटे उतरले गेले आहेत, यांचे मुखवटे उतरले, यांचं पितळ उघडं पडलेलं आहे. मित्रांनो, मी जो मागे जायचं आहे म्हणतोय ते म्हणजे शिवसेनेच्या स्थापनेपासून. आता माझा जन्मच 1966चा आहे आणि त्याच दरम्यान झालेली या शिवसेनेची स्थापना आहे. इयत्ता पाचवीपासूनचा मी शिवसैनिक, कट्टर शिवसैनिक. आणि शिवसैनिक होण्याच्या मागचा उद्देश काय, विचार काय, तर छत्रपती शिवाजी महाराज, रयतेचं राज्य, त्यांचे विचार, त्यांची विचारधारा. मित्रांनो लक्षात आलं का? शिवसेना, कारण त्या नावातच शिवसेना, छत्रपती शिवाजी महाराजांची सेना असा उल्लेख आमच्यासमोर व्हायचा आणि तेच आम्हाला दाखवलं जायचं, तेच बालकडू आम्हाला पाजलं जायचं. बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे आम्हाला पित्यासमान होते, हे आम्हाला पित्यासमान होते आणि त्यांनी हेच बाळकडू पाजलं आम्हाला. आम्हाला हेच वाटत होतं की छत्रपती शिवाजी महाराज यांचं आपण स्वप्न साकार करतोय, हिंदवी स्वराज्य स्थापन व्हावं हीच स्त्रीची इच्छा, हिंदवी स्वराज्य स्थापन व्हावं हीच स्त्रीची इच्छा, त्या परमेश्वराची इच्छा. आणि बाळासाहेबांनी काय एक हे दिलं, मंत्र दिला, हिंदुत्वच हेच राष्ट्रीयत्व. पण मित्रांनो, हे सगळं समजून घेताना, उमजून घेताना काही गोष्टी लक्षात आणून देणंसुद्धा गरजेचं आहे. आम्ही बाळासाहेबांना काय समजायचो तर छत्रपती शिवाजी महाराजांचे एक सेनानी आहेत, एक सरदार आहेत. पण हळूहळू भ्रम तुटत गेला आहे. आता तर तो पूर्णपणे तुटला आहे असं म्हणायला हरकत नाही. बस झालं ठाकरे ब्रँड. आपण थोडं मागे जाऊन मी तुमच्यावर चर्चा करतोय. म्हणजे जो पहिला संप झाला माझ्या नजरेसमोरचा पहिला संप जो झाला आहे, मी जो समजू शकलो, उमजू शकलो, कारण मी मुंबईमध्ये राहणार आहे. माझं घरसुद्धा आज तिथेच आहे, मुंबईमध्येच आहे, डॉकयार्डला, माझगावला. आता तिथे राहिलेलो मी, या मुंबईमध्ये वास्तव्य केलेलं मी. मग गिरणी कामगाराशी संबंध आला आणि हा गिरणी कामगार कोण होता? 99% हा फक्त मराठी होता आणि तो सुद्धा कोकणी होता. मित्रांनो लक्षात घ्या, 99% हा गिरणी कामगार हा मराठी होता आणि मॅक्झिमम कोकणी होता, जास्तीत जास्त टक्का हा कोकणी होता. मग ह्या गिरणी कामगारांची वाताहत का लागली? हा संप कोणी फोडला? हा एक माझा प्रश्न आहे. हा प्रश्न या उद्धव ठाकरेंनी, राज ठाकरेंनी द्यावा, कारण त्यावेळेला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेसुद्धा या शिवसेनेत होते, नेते होते, त्यांनी आपले झेंडे मिरवलेत आणि त्यावेळी उद्धव ठाकरे सक्रिय नव्हते. 1995च्या आसपासच ते सक्रिय झाले असं म्हणायला हरकत नाही.
ज्यावेळी मुख्यमंत्रीपद आपल्या पदरात पडणार आहे हे लक्षात आल्यानंतर. असो मित्रांनो, तर हा जो पहिला प्रश्न आहे गिरणी कामगारांचा आणि गिरणी कामगारांची जी वाताहत लागली आणि बहुतांशी त्या कोकणी मराठी माणसांची लागली. आता इथे कोकणी घाटी वगैरे मी हा हे करणार नाही, उल्लेख नाही करणार आहे, कारण मराठी माणसाची वाताहत लागली, बर्बाद झाला, आजही तो संप सुरू आहे. हा एक प्रश्न आहे माझा ह्या दोन्ही ठाकरे बंधूंना. हे आता म्हणतायत की हा आमचा विजय आहे आणि हा विजय जल्लोष करायला आम्ही 6 तारखेला, सॉरी 5 तारखेला आम्ही एकत्र येणार आहोत. कसला विजय जल्लोष आणि कसला विजय जल्लोष कोणाच्या नावावरती? तर मराठी माणसांच्या ह्याच्यावरती, तिरडीवरती, सरणावरती कसला विजय जल्लोष करताय? हा एक प्रश्न झाला. दुसरा प्रश्न, SRA project हा कोणी आणला, कोणी कार्यान्वित केला? तर शिवसेनेने. त्यावेळी बाळासाहेब ठाकरेच होते सर्वे सर्वा. म्युनिसिपल कॉर्पोरेशन, मुंबईची आर्थिक राजधानी ही कोणाच्या हातात होती? तर शिवसेनेच्या हातात. मग शिवसेनेने असे काय योजना आणल्यात, असे काय प्रकल्प राबवलेत ह्या बृहन्मुंबईमध्ये, ह्या मुंबईमध्ये, ह्या अवघ्या मुंबईमध्ये काय राबवलेत असे ह्या महापालिकेच्या मार्फत, महापालिकेच्या त्या शासनाच्या मार्फत काय राबवले हे त्यांनी सांगावं. आणि ही जी SRA project, झोपडपट्टी पुनर्विकास योजना, ही कोणी आणली? बाळासाहेबांनी. मग त्या योजनेमुळे काय झालं तर ह्या मुंबईमध्ये, अवघ्या मुंबईमध्येच नव्हे तर अवघ्या महाराष्ट्रामध्ये झोपडपट्टी बोकाळली. आणि ही झोपडपट्टी बोकाळणारे कोण आहेत? त्या त्या ठिकाणी असलेले राज्यकर्ते. आता मुंबईमध्ये जी झोपडपट्टी बोकाळली तर तिथला नगरसेवक पहिली गोष्ट. आणि हा नगरसेवक कुठला आहे, कोणाचा आहे? तर खुद्द शिवसेनेचा. तिथला आमदार, तिथला खासदार, म्हणजे स्थानिक लेवलला ह्या नगरसेवकांनी ही झोपडपट्टी बोकळण्यासाठी, पसरवण्यासाठी मदत केली. आणि आम्ही आता म्हणतोय परप्रांतीय आले, परप्रांतीय आले. बस झालं तोंडाला पानं पुसणं, कारण अनुभव आलेला आहे मला. ज्यावेळी मी एक प्रकल्प हातात घेतला होता बाणडोंगरीला, मालाडला, त्यावेळी तिथे माझी अडवणूक करणारा हा शिवसेनेचा नगरसेवक होता, तिथली अडवणूक करणारा हा शिवसेनेचा आमदार होता, अडवणूक करणारा तिथला खासदार होता. मी आणि माझे मित्र ज्यांनी हा प्रोजेक्ट SRA project launch केला होता, जो त्या प्रकल्पाची काय म्हणतात त्याला, हा प्रोजेक्ट रिपोर्ट, या झोपडपट्टी पुनर्विकासाचा प्रोजेक्ट रिपोर्ट सादर करणारे साळुंके म्हणून माझे मित्र होते, त्यांच्यासोबत हा मी प्रकल्प राबवणार होतो. कुठला? बाणडोंगरीचा. पण तिथे अडवणूक करणारे कोण आहेत तर शिवसेनेचे नेते. त्याच्यानंतर एक एक गोष्ट लक्षात आली की नक्की काय घडलं, ह्या झोपडपट्ट्या कशा बोकळल्या, पुनर्विकास, रिडेव्हलपिंग, आणि ह्या रिडेव्हलपिंगच्या नावे मुंबईमध्ये असलेल्या ज्या जुन्या इमारती तोडून सुरुवातीला 180 स्क्वेअर फीटची जागा देण्यात आली मुंबईकरांना. मित्रांनो लक्षात आलं का? 180 स्क्वेअर फीटची. आणि तिथे टोलेजंग अशा इमारती उभ्या राहिल्या. आणि या इमारतीमध्ये वास्तव्य कोण करते आता? तर परप्रांतीय. मग तो गुजराती असेल, मारवाडी असेल, तो जैन असेल, तो आणखीन कोण असेल, तो पंजाबी असेल, मद्रासी असेल, पण मराठी माणूस नाही आहे. मग ह्या संप फोडल्यानंतर, त्या संपाची वाताहत लावल्यानंतर, ह्या गिरणी कामगारांची वाताहत लावल्यानंतर, ह्या गिरण्यांचे जे जमिनी होते, ह्या जमिनीवर जे प्रकल्प उभे राहिलेत, त्या प्रकल्पामध्ये ज्या टोलेजंग इमारती उभ्या राहिल्या त्या कोणाच्या आशीर्वादामुळे राहिल्या? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे, प्रश्नाचं उत्तर द्यावं या राज ठाकरेंनी आणि उद्धव ठाकरेंनी. टोलेजंगे जे इमारती उभ्या राहिल्या ह्या गिरणींच्या जागेवरती, ह्या गिरणी ज्या विकल्या गेल्या आणि कोणी गेले, प्रकल्प राबवणारे कोण, हे प्रकल्प राबवणारे कोण? आणि मित्रांनो, डेव्हलपिंग या क्षेत्रामध्ये मी ज्यावेळी उतरलो त्यावेळी एक गोष्ट लक्षात आली, कुठलाही डेव्हलपर आपल्या खिशातून पैसे टाकत नाही, तो बाजारातूनच पैसे उचलतो आणि मग ह्या प्रोजेक्टमध्ये, या प्रकल्पामध्ये हात घालतो. मग असं असताना मराठी माणसांना पुढे का आणलं नाही? मराठी माणूस हा विकासक का नाही झाला? हा एक माझा दुसरा प्रश्न आहे. मित्रांनो लक्षात आलं का? झोपडपट्टी बोकाळण्याचा कारण म्हणजे शिवसेना. तुम्ही आता म्हणाल आज तुम्हाला असं काय झालं, खूप वाईट वाटते, दुःख होते. ज्या संघटनेसाठी आम्ही आमच्या रक्ताचं पाणी केलं, घाम गाळला, इयत्ता 5वीपासूनचा मी शिवसैनिक, त्याचं दुःख होते आताची परिस्थिती बघितल्यानंतर, हे जे वास्तव समोर आल्यानंतर.
मग मुंबईमधील जी प्रमुख मुंबई आहे, म्हणजे कुलाब्यापासून सायनपर्यंत अशी म्हटली जायची, त्या मुंबईमध्ये आता किती टक्के मराठी माणूस आहे? जर टक्केवारी काढायला गेला तर 30-35% मराठी माणूस उरला आहे आणि बाकीचे सगळे परप्रांतीय. ही परिस्थिती, ही काळ, ही वेळ कोणी कोणावर आणली? गिरगावसारखा, माझगावसारखे, त्या लालबागसारखे जे बहुसंख्याने मराठी माणूस असलेले जी हे होते, शहरं होती, ज्या वाड्या होत्या, ज्या गल्ल्या होत्या, त्या आता काय झालेत? परप्रांतीयांनी भरले. का? कारण परप्रांतीय तिथे आलेत, पैसा टाकला. कुठून पैसा आला यांच्याकडे? मग मराठी माणसांकडे पैसा का नाही आला? आर्थिक मजबूती मराठी माणसांची का नाही झाली? आर्थिक राजधानी जर मराठी माणसांची होती, आर्थिक राजधानी ही मुंबईचीच नव्हे तर मराठी माणसांची सुद्धा होती. ती महापालिका मराठी माणसांची सुद्धा होती. मग मराठी माणूस का ह्या स्थितीत राहिला, ह्या परिस्थितीत राहिला? हा एक पुढचा माझा सवाल आहे. राज ठाकरे म्हणतायत की मी दुकानावरच्या पाट्या बदलल्या, मराठी पाट्या केल्या. अरे पण त्या पाट्या करून काय त्याच्यातून निष्पन्न झालं आहे? त्या दुकानात जो मालक आहे तो एक परप्रांतीयच आहे ना, आणि त्या दुकानात नोकर कोण आहे तर मराठी माणूस. मुंबई तुमची आणि भांडी घासा आमची. ही वेळ, ही परिस्थिती कोणी निर्माण केली, कशी निर्माण केली? उत्तर द्यावं ह्या राज ठाकरे यांनी, उद्धव ठाकरे यांनी. बरेच प्रश्न आहेत, बरेच प्रश्न आहेत. सांगावं तेवढं कमी आहे, बोलावं तेवढं कमी आहे. उद्विग्न झालंय मन, मन अशांत झालंय, क्रोधित झालंय. खूप झालं, अरे बस झालं राज ठाकरे, बस झालं, खूप झाले तुमचे मेळावे, खूप झाले आंदोलनं. आम्हाला आता मानाने आणि सन्मानाने जगायचं आहे. आता इथे परप्रांतीय मुजोर झालेत, त्याला कारण काय आहे? जैन सोसायटीमध्ये मराठी माणसाला घर घेता येत नाही, गुजराती सोसायटीमध्ये मराठी माणसाला घर घेता येत नाही. हे मुस्लिम मोहल्ले बनलेत. कुठून आले मुस्लिम मोहल्ले? कधी निर्माण झालेत? कसे निर्माण झालेत? तिथून मराठी माणूस बेदखल का झाला? का त्यांना भीती वाटते त्या मोहल्ल्यामध्ये राहण्याची? याचंही उत्तर द्यावं. ह्यांना तिथे कोणी प्रस्थापित केलं, कोणी तिथे स्थापित केलं हेही सांगावं. ह्या BMCच्या मार्फत, त्या म्युन्सिपल कॉर्पोरेशनच्या मार्फत, अधिकृत की अनधिकृत, हे सगळे अनधिकृत झोपडपट्ट्या वाढत गेल्या, बोकळत गेल्या.
आणि हे मोहल्लेसुद्धा बनले आणि परप्रांतीयांचे अड्डेसुद्धा बनले. आता विरारमध्ये जा, नालासोपारामध्ये जा, बघा इकडे डोंबिवली, कल्याण, अजून तिकडेसुद्धा अजून बोकाळते. का बोकाळते? कारण हा SRA project, फुकटचं घर मिळते, मोफत घर मिळते. बस झालं हो, तोंडाला पानं पुसणं. आणि ह्याच्यातून बक्कळ पैसा कोणी कमवला? आर्थिकदृष्ट्या सबळ कोण झालं? या महापालिकेच्या मार्फत. ठाण्याची महापालिका आणि मुंबईची महापालिका ही उद्धव ठाकरेंच्या हातातच होती, ही राज ठाकरेंच्या हातातच होती, ही बाळासाहेब ठाकरेंच्या हातातच होती. मग आता राज ठाकरे म्हणतायत ठाण्यामध्ये इतक्या महापालिका निर्माण झाल्या. का निर्माण झाल्या? मुंबईच्या लगत असलेलं ठाणं, ठाणा जिल्हा, कुलाबा जिल्हा संपला, ठाणा जिल्हा संपला, आता नवीन झालेला पालघर जिल्हा संपला. वाताहत लावली. कोणी वाताहत लावली? का वाताहत झाली? जर मी कोकणी माणूस म्हणालो तर कोकणाची अगदी वाताहत लावायला हे शिवसेनेचे कार्यकर्ते, शिवसेनेचे नेते हे कारणीभूत आहेत. हा रायगड जिल्हा हातातून निघून चाललाय, हा रत्नागिरी जिल्हा हातातून निघून चाललाय, उर्वरित राहिला सिंधुदुर्ग जिल्हा, तोही कधी हातातून निघून जाईल सांगता येणार नाही. महाराष्ट्रातील असे अनेक जिल्हे हातातून निघून जातील आणि आम्ही फक्त त्या दुकानावरच्या पाट्या रंगवू आणि त्या पाट्यांवरती marathi नावं लिहू, पण आतमध्ये कोण असणार आहे? व्यापारी, व्यावसायिक, तो परप्रांतीय. आणि आम्ही काय करणार? महाराष्ट्र तुमचा, भांडी घासा आमचा. बस बस झालं. आम्हाला नेतृत्व नको आहे आता. जे नेतृत्व आता आहे ते नेतृत्व आम्हाला खूप आहे, ते आम्ही स्वीकारलं आहे, मान्य केलं आहे. कारण तिथे स्पष्टता आहे, तिथे वास्तव आहे, तिथे सत्यता आहे. इथे आपल्याला ह्या देशामध्ये, ह्या राष्ट्रामध्ये आज जे नेतृत्व मिळालं आहे नरेंद्र मोदीजींसारखं सक्षम नेतृत्व, ते आम्हाला मान्य आहे, ते आम्ही स्वीकारलं आहे. आता महाराष्ट्रामध्ये जे नेतृत्व आहे देवेंद्र फडणवीस, म्हणजे दिल्ली केंद्रामध्ये नरेंद्र आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र, आम्ही स्वीकारलं आहे, आम्हाला मान्य आहे. आणि marathi माणसाच्या हातात काय आहे? ताकद आहे, क्षमता आहे, कुवत आहे. मरहट्टी मरहट्टी मरेन पण आपला हट्टीपणा सोडणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी या marathi माणसाला, जो मराठा मराठा म्हणतोय, मराठा म्हणजे एक जात नाही आहे, तर अवघ्या या महाराष्ट्रातील मराठी माणसांना एकत्र करून, 18 पगड जातीला एकत्र करून सुराज्य स्थापन केलं. असा मराठी माणूस कोण अशा या लेच्यापेच्या धूर्त नेतृत्वाला मान्य करणार नाही, स्वीकारणार नाही. हे जे काही मी प्रश्न विचारले आहेत या प्रश्नाचं उत्तर या राज ठाकरेंनी, उद्धव ठाकरेंनी द्यावं. आता ह्यांनी मनसे खोलली आहे, नवीन दुकान खोललं आहे. आम्हाला ही दुकानं नको आहेत, आम्हाला यांचे उद्योग नको आहेत, मी म्हणेन सो कायदा नको आहे, आम्हाला लोकशाही हवी आहे. आणि या लोकशाहीमध्ये राजा कोण आहे तर मतदार राजा, या देशाचा नागरिक आहे, या राज्याचा नागरिक आहे, या शहराचा नागरिक आहे. बस झालं. काय केलं तुम्ही इतक्या 30-35 वर्षात या मुंबईचं भलं? काय केलं उत्कर्ष? काय योजना आणल्यात, काय प्रकल्प आणलीत, जरा सांगा, त्याचा पाढा वाचून दाखवा. मित्रांनो, आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, मुंबई महानगरपालिकेच्या ज्या शाळा होत्या, म्युन्सिपल कॉर्पोरेशनच्या ज्या शाळा होत्या, म्युन्सिपाल्टीच्या ज्या शाळा होत्या आणि ठाणा महानगरपालिकेच्या शाळा होत्या त्या मराठी माध्यमाच्या होत्या. त्या मराठी माध्यमाच्या शाळा कुठे गेल्या, कुठे गायब झाल्या, कुठे संपल्या त्या, का संपल्या? मराठी माध्यम ह्या मुंबईतून, ठाण्यातून कसं काय बेदखल झालं? मुंबईमध्ये मराठी माध्यमाच्या शाळा 930च आहेत आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळा किती आहेत? 2121. किती तफावत आहे. हे कसं झालं? म्हणजे इंग्रजी भाषा तुम्हाला चालते, मराठी भाषेची माती झाली तरी चालेल, पण तुम्हाला हिंदी भाषा नको आहे. हा दुटप्पीपणा लक्षात घ्या मित्रांनो. यांना फक्त राजकारण करायचं आहे. यांना ना मराठी भाषेशी लेणं देणं आहे, ना इंग्रजी भाषेशी लेणं देणं आहे, ना हिंदी भाषेशी लेणं देणं आहे. कारण सत्ता ही महानगरपालिकेची सत्ता यांनी उपभोगली. मुंबई महानगरपालिका, ठाणा महानगरपालिकेच्या सत्ता उपभोगल्या, आपला मतलब साधला. एका मातोश्रीचे 2 मातोश्री झालेत. एका राजगडाचा आता काय झालं आहे, यानंतर आता काय तुम्ही ठरवा नक्की काय होतीये, नक्की काय चाललंय. फक्त राजकारण आहे. हाच सवाल, हाच प्रश्न मी ह्या महाराष्ट्राच्या जनतेला विचारतोय. ह्या मराठी माध्यमाच्या शाळा कुठे गेल्या, कशा संपल्या, कशा नेस्तानाबूत झाल्या? ह्या ज्या म्युन्सिपल कॉर्पोरेशनच्या अधिपत्याखाली होत्या त्या कुठे गेल्या? बस, तुमच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळतील नक्की काय चाललंय. बस झालं मराठी माणूस. आता मराठी माणूस जागा झालाय, मराठी माणसाला कळते. आताच हे जे काय कुभांड रचलं गेलं, तुमचे मुखवटे उतरवण्यासाठी हे हा तुमचा कुभांड जे रचलं होतं ना तुम्ही, ते षडयंत्र रचलं होतं मराठी माणसाच्या नावावरती, मराठी भाषेच्या नावावरती, ते तुमचं कुभांड, ते षडयंत्र जगासमोर यावं, ह्या महाराष्ट्रासमोर यावं, ह्या मुंबईसमोर यावं म्हणून ही आखलेली रणनीती होती असं समजा आणि असंच मला वाटते. म्हणून मी यापूर्वी जो व्हिडिओ केला आहे, देवेंद्र फडणवीस यांनी ही रणनीती आखली नाही ना आणि राज ठाकरेंना सापळा म्हणून वापरलं नाही ना. मित्रांनो, हा सापळाच होता आणि हे तुमच्यासमोर उघडच पडलं आहे. हे यांचे बुरखे फाडलेले आहेत, वास्तव आहे समोर आणलेलं आहे. हा निर्णय मराठी आणि हिंदी भाषा आणि इंग्रजी भाषा ही अनिवार्य करण्याचा निर्णय या उद्धव ठाकरेंनी घेतला होता आणि आता तेच विरोध करतायत आणि त्यांचे बंधू विरोध करतायत. त्यांनी प्रश्न विचारला नाही आपल्या भावाला की बाबा तुझ्या काळामध्ये हा घेतलेला निर्णय तू का घेतलास, कोणता विचार करून घेतलास. आता या दोघांना अगदी कळवळा आलाय मराठी माणसांचा. बस झाला मित्रांनो, समजून आलंय. तुमचे बुरखे, तुमचे मुखवटे, तुमचं पितळ आता उघडं पडलंय, बस झालं. तुमचं वसरण झालंय, तुमची इज्जत आता वेशीवर टांगली गेली आहे. आता आणखीन तोंडाला पानं पुसणं बंद करा. आम्हाला अशा नेत्यांची आवश्यकता नाही आहे. मी स्पष्टपणे मानतोय एक शिवसैनिक म्हणून, आणि आजही मी शिवसैनिक आहे, तो सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा. आता बाळासाहेब किती योग्य होते ते तुम्ही ठरवा, बाळासाहेबांनी काय केलं नक्की हे तुम्ही ठरवा. स्पष्टच बोललो, जरा स्पष्टच बोललो. Vastvavar Bolu Kahitari या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. मित्रांनो, मी जे काय स्पष्टता तुमच्यासमोर ठेवली आहे त्या स्पष्टतेवरती विचार करा आणि आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. लक्षात आलं का? लाईक करा, नको करू, पण आपले विचार कमेंट बॉक्समध्ये घाला आणि तुम्हाला काय वाटते ते सांगा, म्हणजे आपलं चर्चा पूर्ण होईल. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.